PRAVEEN GAIKWAD यांच्यावर झालेला हल्ला आणि शाईफेकीच्या नंतर राज्यभरातलं वातावरण चिघळलेलं पाहायला मिळतंय. पुण्यात आज मराठा समाजाची एक मोठी बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये सर्वपक्षीय नेते सुद्धा होते, बहुजन चळवळीतील जे कुणी संस्था संघटना आहेत त्यांचे नेते सुद्धा होते. माझ्याबरोबर संभाजी ब्रिगेडचे काही स्थानिक पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. काय सांगाल कालचा एकंदरीत प्रकार? गेल्या अनेक दिवसांपासून MAHARASHTRAचं राजकारण जर पाहिलं तर कुठल्या दिशेला हे सगळं चालू आहे?
आता काल संपूर्ण MAHARASHTRAने प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती केलेला हल्ला पाहिलेला आहे. आज शिवाजीनगर गावठाणामधून निषेधाची सभा या ठिकाणी पार पडली, परंतु ज्या पद्धतीने हा हल्ला प्रवीणदादा गायकवाडवरती झाला, हा हल्ला नुसता हल्ला नाही, तो एक विचारांवरती केलेला हल्ला आहे. हा हल्ला म्हणजे शिवशाहू फुले आंबेडकर या मानवतावादी चळवळीवरती केलेला हल्ला आहे. चळवळ संपवण्याचं षडयंत्र या MAHARASHTRAच्या मातीमध्ये सुरू झालेलं आहे. जो जो माणूस म्हणजे कुठल्याही जाती समूहाचा असेल, अठरा पगड जातीतला असेल, तो एकत्र आला नाही पाहिजे, त्यांनी वर्चस्ववादाची लढाई केली नाही पाहिजे, त्यांनी या घटकासाठी, शेवटच्या घटकासाठी आवाज उठवला नाही पाहिजे. हा आवाज दाबण्याचा प्रयत्न मला वाटतंय खऱ्या अर्थानं या हल्ल्यातून या मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अक्कलकोटमध्ये जे प्रवीण दादांवरती जो प्राणघातक हल्ला केला तो एक षडयंत्राचा भाग आहे. खऱ्या अर्थाने हे भारतीय जनता पार्टी आर एस एसचं एक रचलेलं कित्येक दिवसांपासून चाललेलं हे षडयंत्र आहे. हे मनोहरपंत कुलकर्णी यांच्या बागेतील सडके आंबे खाऊन तयार झालेली ही पिलावळ आहे. म्हणून जो दीपक काटे नावाचा इसम आहे त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. मर्डरमधून सात वर्षे शिक्षा भोगून आलेला हा माणूस आहे. पुण्यामध्ये विमानतळावरती पिस्तूल आणि सत्तावीस काडतूस खिशात घेऊन फिरत असताना याला पकडलं गेलंय आणि तात्काळातल्या तात्काळ याला सोडण्यात सुद्धा जामिनावरती आलेला आहे. म्हणून देवेंद्र फडणवीसांनी याची नैतिक जबाबदारी स्वीकारून या घटनेची गंभीरता लक्षात घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे. कारण हे वारंवार का घडलं जातंय, का अशा चळवळीतल्या लोकांना दाबलं जातंय? संभाजी ब्रिगेडचे प्रणेते, वरिष्ठ नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्या कॉलरपर्यंत हात घालण्याचा प्रयत्न केला जातोय आणि यांना वाटतंय कुणीही आमचं वाकडं करणार नाही. तर यांनी डोळ्यावरती झालर पांघरू नये. संभाजी ब्रिगेड ठोसा ठोसा दिल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये राहणार नाही. आमचं बोलणं कमी आणि आम्ही दाखवणं दाखवणाऱ्याची ताकद ही संभाजी ब्रिगेडच्या वैचारिक चळवळीमध्ये आहे. आमचं मन, मनगट, मस्तिष्क सशक्त करण्याची पॉवर आम्हाला खेडेकर साहेबांनी दिलेली आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती वाजा इशारा आहे, हे कोड यासारखे कोडतकर असतील, अजून कोणी या MAHARASHTRAच्या मातीमध्ये असले विचार घाणेरडे विष पेरण्याचं प्रकार करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पाहाल की आम्ही याला प्रतिकारात्मक याचं दहन केल्याशिवाय राहणार नाही आणि याला आम्ही MAHARASHTRAमध्ये फिरू देणार नाही, एवढा सुद्धा इशारा या ठिकाणी.
काल जे काही घडलं त्याच्यानंतर आज सभा सुद्धा झाली. या सभेत सुद्धा अनेकांनी असं मत व्यक्त केलं की जरी ही निषेधाची सभा असली आहे तरी सुद्धा काल जर कदाचित अनुचित काही घडलं असतं तर आज आपल्याला चक्क शोकसभा सुद्धा घ्यावी लागली असती, इथपर्यंत मजल गेली.
सगळं बरोबर आहे तुम्ही बोलताय ती, परंतु ही घटना घडायच्या अगोदर या ठिकाणचा MAHARASHTRAतल्या मातीतला बहुजनवादी चळवळीतला कार्यकर्ता जागा झालेला आहे. तुम्ही बोलताय ते खरं आहे ताई. बघा, ही शोकांतिकाची सभा असती, आज जाहीर सभा या ठिकाणी झाली आहे, परंतु या MAHARASHTRAच्या मातीतला तुम्ही आणि आम्ही आपलं आद्य कर्तव्य आहे की आता आपण गप्प बसून शांत बसून चालणार नाही, कारण गप्प बसायला आपण काही संत नाही. म्हणून विरोधाला विरोध करणं, वैचारिक विरोध करणं, ज्या पद्धतीने आज त्यांनी प्रतिविरोध करण्याचा प्रयत्न केलाय, कॉलर पर्यंत हात घातलाय, उद्या आज दिवस त्यांचा होता, उद्या दिवस मात्र निश्चित आमचा असणार आहे. म्हणून कुणी हे आम्हाला हलक्यात घेऊ नये. संभाजी ब्रिगेड हे आग्या मोहोळ आहे आणि आग्या मोहोळाला दगड मारण्याचं काम या मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांनी केलेलं आहे, या आर एस एसच्या लोकांनी केलेलं आहे, जे शिवप्रतिष्ठानच्या नावाचं जो कुंकू या ठिकाणी लावतात आणि त्याला शिवधर्म काय असतो हे माहिती नाही, त्यांच्यासाठी हा धडा आहे. बांधवांनो, आज आपण रस्त्यावरती उतरून यांना ठोशात ठोसा देऊन यांना आपण धडा शिकवण्याची गरज या ठिकाणी आलेली आहे.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले कुठल्याही पक्षाचा नेता कार्यकर्ता कुणीही असेल तरी त्याच्यावरती कारवाई होईल. खरंच कारवाई होईल असं वाटतं?
कारवाई होणार नाही, कारण हा जो दीपक काटे तो फडणवीस साहेब, आता ते मुख्यमंत्री असल्यामुळे आम्ही त्यांना साहेब म्हणतो, पण हा तो जो काटे तो चंद्रशेखर बावनकुळे यांचाच चमचा आहे. कारण जेव्हा जेव्हा चंद्रशेखर बावनकुळे हे प- पुण्यामध्ये येतात तेव्हा तेव्हा हा त्यांच्या पुढे पुढे करत असतो. कारण चंद्रशेखर बावनकुळे हे सतत म्हणतात की अ, भाजप हा पक्ष गुंडांचा पक्ष नाही, पण हा दीपक काटे आठ वर्ष जेलमध्ये राहिला, सक- त्याच्या सख्या चुलत भावाचा त्यांनी मर्डर केल्यामुळं. त्याच्यानंतर त्यांनी दोन अ, जानेवारी महिन्यामध्ये त्याला कारतूस सहित पकडण्यात आलं होतं अ, विमानतळावर, तरी सुद्धा त्याच्यावर काही कारवाई नाही. रात्री दोन वाजता त्याला अटक झाली आणि त्याच दिव- दुसऱ्या दिवशी त्याला बारा वाजता त्याला जामीन मिळाला. हा काय सहजासहजी असा मिळू शकत नाही, लक्षात घ्या. कारण ते विमानतळावर जर कारतुसे जर सापडले असतील आणि त्याला जर जामीन जामीन मिळत असेल तर हा नक्कीच देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचा जवळचा आहे हे, हे सिद्ध होते, हे कुणाला सांगायची गरज नाही. आणि काल तो जो त्यांनी तो, अ, जो हा- अ, हल्ला केला प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर, त्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही वेळोवेळी निषेध केलेलाच आहे, पण आता निषेध न करता त्याला आम्ही पलटवार देणार आहे आणि त्याच्याच भाषेत त्याला उत्तर देणार आहे. पण ती संभाजी ब्रिगेडची स्टाईल असणार आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट मनोजदादा आखरे यांनी आम्हाला कालच आदेश दिलेला आहे आणि तो आदेश ह्या दोन तीन दिवसामध्ये त्याला फक्त बाहेर येऊ द्या, त्याच्या शब्द त्यांनी जे केलंय त्याच्या दोन पट आम्ही त्याला, अ, त्याची ते हाल करणार आहेत आणि त्याला नाही या नागडा उडा करून त्याला काळं भासणार तर आहोत, पण त्याची गाढवा दिंड आम्ही काढणार आहे आणि ह्या MAHARASHTRAला दाखवणार आहे की संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना आणि कार्यकर्त्याला जो हल्ला करतो त्याचे काय हाल होत्यात हे आम्ही दाखवून देणार आहे.
कालचा जो काही प्रकार घडला त्या प्रकारानंतर एक प्रश्न सगळीकडून उपस्थित होतोय की संभाजी ब्रिगेडला छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव लावण्यात नेमका प्रॉब्लेम काय, असं का खूप विचारलं जातंय. काय नेमकं टेक्निकल गोष्टी आहे?
हा सगळा MAHARASHTRA मध्ये गैरप्रकार पसरवण्याचा प्रयत्न आहे. छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करण्यासाठी आमचं काही या ठिकाणी दुमत असण्याचं कारण नाही, परंतु तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, छत्रपती संभाजी ब्रिगेड ही पूर्वी आमच्या अगोदर एक संघटना रजिस्टर झालेली आहे. धर्मादाय आयुक्तांना त्यांना परमिशन दिलेली आहे. परत पुन्हा पुन्हा अशा डबल डबल नावं संघटनेला देता येत नाही. ही वैचारिक लढाई आहे. तुम्हाला असं जर वाटत असेल हे बाबा एकेरी नावाचा उल्लेख केला जातोय संघटनेचा, तर तुम्ही काय केलं पाहिजे, कोर्टात गेलं पाहिजे, त्याविषयी आवाज उठवला पाहिजे, धर्मादाय आयुक्ताकडे तक्रार केली पाहिजे. पण तुम्ही काय करताय, अशा पद्धतीनं हल्ला करून तुम्ही एकटं घाटून कुठेतरी खिंडीत पकडून तुम्ही झुंडशाहीनं त्यांच्यावरती कॉलर वडेपर्यंत तानेपर्यंत अंगावरती काळं टाकून त्यांचा काहीतरी तुम्ही निषेध करण्याचा प्रयत्न करता, हे कुठेतरी चुकीचं आहे. मला असं वाटतंय की हे मानवतेला काळिंबा फासणारं कृत्य या MAHARASHTRA च्या मातीमध्ये घडलंय, या अक्कलकोटमध्ये घडलंय. परंतु प्रवीण दादा गायकवाडवरती हल्ला म्हणजे हा काही छोटा मोठा विषय नाहीये, याची गंभीरतेने दखल घेण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये याचे पडताच संपूर्ण MAHARASHTRA मध्ये उमटल्याशिवाय राहणार नाही. या ज्या मनुवादी लोकांनी जो हल्ला अशा पद्धतीने भ्याड हल्ला केलेला आहे त्याचं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की.
काय कारवाई व्हावी असं वाटतंय?
तात्काळ कारवाई झाली पाहिजे, फडणवीस सरकारने केली पाहिजे. आणि मुळात हा जो ब- दीपक काटे आहे तो मुळातच म- मनुवादी विचारसरणीचा आहे आणि त्यांनी मागच्या वेळेस पण त्यांनी अ, बऱ्याचशा म, संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना डायरेक्टली शिव्या घातलेल्या होत्या म, दीपक काटेंनी. आणि हा दीपक काटे अ, जो चंद्रशेखर बावनकुळेंच्या पुढं पुढं करतो, हा म्हणजे सरकार पुरस्कृतच हल्ला आहे. हा अ, जो दादांवरती हल्ला झालेला, तरी ह्या यातून आम्ही सर्व निषेध व्यक्त करतो.
नक्कीच आपण बघतोय संभाजी ब्रिगेडचे स्थानिक पदाधिकारी आहेत, प्रचंड आक्रमक झालेले आहेत. जशा पद्धतीचा हल्ला करण्यात आला तशाच पद्धतीने चोख उत्तर दिलं जाईल, आरेला कार्य करण्याची भूमिका ही कायमच आमची राहिलेली आहे असं सांगताना पाहायला मिळत आहे. जर सरकारने या सगळ्यावरती, पोलीस प्रशासनाने या सगळ्यानंतर तरी दीपक काटेवर कारवाई केली नाही किंवा जशी कारवाई अपेक्षित आहे तशी कारवाई जर झाली नाही तर मात्र संभाजी ब्रिगेड त्यांच्या स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा सुद्धा आता देताना पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.